जे जे बघा आता आपण काय काय त्रुटी होत्या त्या त्या दूर करत चाललोय.
राहण्याचा प्रश्न मोठा आहे.
आता आता जो आहे पुढे भविष्यात देखील या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे ते ते सगळं करू. इथलं डेव मोठ्या प्रमाणावर पंढरपूरचा विकास झाला पाहिजे.
कॉरिडॉरला कधी सुरुवात?
कॉरिडॉरचं देखील आपण, मला काही लोक भेटले निवेदन देऊन, मी त्यांना सांगितलं की आपल्या ह्या स्थानिक लोकांना विश्वासात घेऊनच आपण पुढे जाऊ. शेवटी लाखो लोक येतात, लाखो वारकरी येतात आणि त्यांची गैरसोय होऊ नये ही इथल्या स्थानिक लोकांची पण भूमिका आहे आणि स्थानिक लोकांचं नुकसान होऊ नये ही सरकारची भूमिका आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये नक्कीच चांगला मार्ग निघेल आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण पंढरपूर हे म्हणजे जगातलं ऐतिहासिक आपलं तीर्थक्षेत्र व्हायला पाहिजे अशा प्रकारची भावना.
चला मागे, पुढे मधनं पुढे.
इथे आम्ही परंपरेने राहतोय,
चला मागे, चला मागे, फोटो मध्ये येऊ द्या मागे.
विश्वास आहे.